ahilyadevi holkar महिला स्टार्टअप योजना अंतर्गत तुमचा जर उद्योग असेल, स्टार्टअप असेल तर त्याला अधिक बळकटीकरण करण्यासाठी शासनाकडून तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. तर ही योजना कशी आहे, यासाठी अर्ज कुठे करावा लागेल, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचा जर स्वतःचा उद्योग व्यवसाय असेल तर तुम्हाला हे पंचवीस लाख अर्थसहाय्य मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा लागेल, कुठे करावा लागेल या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमुळे मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा जो जी आर आहे तो नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या जी आरनुसार ahilyadevi holkar महिला स्टार्टअप योजना अंतर्गत पंचवीस लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. शहरासह ग्रामीण भागातील महिलांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशाने शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यास मंजुरी दिली आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाकडून कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अंतर्गत महिलांना कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अंतर्गत जे लोन मिळणार आहे ते एक लाख रुपयापासून ते पंचवीस लाख रुपयापर्यंत असणार आहे. कोणत्याही उद्योग किंवा व्यवसायाचा विस्तार करायचा असेल तर त्यासाठी आर्थिक पाठबळ असणे खूपच गरजेचे आहे. त्यामुळे या योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध झाल्याने त्यांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करणे सोपे होणार आहे. राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचा उद्योग व्यवसाय नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. जे एखादा स्टार्टअप असेल तर त्या स्टार्टअपमध्ये महिलांचा एकावन्न टक्के वाटा असणं गरजेचं आहे. महिलांची स्टार्टअपची नोंद एक वर्षापूर्वीची असावी. स्टार्टअपची वार्षिक उलाढाल ही दहा लाख ते एक कोटीपर्यंत असावी. या अगोदर शासनाच्या कोणत्याही अनुदान स्वरूपातील योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता ही तर झाली योजनेच्या अटी आणि शर्ती. आता जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या योजनेसाठी अर्ज करायचा कुठे, तर या योजनेसाठी H T T P S colon double slash W W W dot M S I N S dot I N या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. सोबत कंपनीचा प्रस्ताव किंवा कंपनीची नोंदणी M C A D P I I T अंतर्गत झालेली असावी. जे अर्ज प्राप्त होणार आहेत त्यापैकी जे स्टार्टअप रोजगार निर्मिती करणार आहेत त्यांना या योजनेअंतर्गत विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय बघण्यासाठी तुम्ही शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही हा जी आर आणि या संदर्भातील इतर सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.